नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत rakshabandhan स्पेशल खोबऱ्याचे लाडू, ते पण अगदी पटकन, न गॅस लावता अगदी दहा मिनिटाच्या आत आपण हे लाडू बनवू शकतो. चला तर मग बनवूयात. एक कप डेसिकेटेड coconut घेतले, पाऊण कप दूध पावडर, अर्धा कप पिठी साखर आणि दोन ते तीन चमचे दूध घातले. हे सर्व मिक्स करून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता याचा मी छान घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार करूया. पाव कप बदाम, पाव कप काजू, दोन तीन चमचे पिस्ता आणि तीन ते चार वेलची हे मिक्सरला वाटून घ्यायचं आणि तयार केलेलं खोबऱ्याचं जे मिक्सर होतं ते ह्याच्यामध्ये थोडं घालून घ्यायचं आणि ह्याचासुद्धा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. आपण खोबरा, दूध पावडर आणि साखरेचा जो गोळा तयार केला होता त्याच्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याची पारी तयार करायची आणि त्याच्यामध्ये dryfruits चा जो छोटा गोळा आहे तो घालायचा आणि छान गोल गोल असा याचा लाडू तयार करून घ्यायचा आणि डेसिकेटेड coconut मध्ये लाडू घोळवून घ्यायचा. मी सगळे लाडू असेच बनवून घेते. हे खोबऱ्याचे लाडू खूपच छान लागतात आणि अगदी झटपट बनवून तयारही होतात. मी हे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे थोडासा फूड कलर वापरलेला आहे, रेड कलर, तो मी लाडूंवरती लावून घेतला आणि वरून पिस्त्याच्या कापाने सजवून घेतले. तुम्ही तुमच्या पद्धतीने सजवून घेऊ शकता. हे खूपच टेस्टी असे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही या rakshabandhanला नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.